नमस्कार, Varsha's worldमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खूप दिवस झाले मी कुठलाच व्हिडिओ बनवला नव्हता. आज मला केसांना हे तेल किंवा काय मिश्रण करून लावायचंच होतं, सो मी व्हिडिओ टाकला. केसांच्या मला वाटतंय की हा व्हिडिओ म्हणजे प्रत्येक महिलेच्या केसाच्या समस्येवर अचूक रामबाण उपाय आहे, जो घरबसल्या दोन मिनिटात माणूस करू शकते. त्यासाठी मी तीन कांदे घेतले छोटे छोटे, त्यांचा रस काढून घ्यायचा आहे. सगळी सालं काढून घेतल्यानंतर कांदा लावणे हा पर्याय असू शकतो, पण त्या त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे आहे की आपल्या जेवणात आपण कांदा किती वेळा खातो दिवसातून. कमीत कमी आपण दोन वेळा जेवणात कांद्याचा समावेश करायलाच पाहिजे. आणि मी जो हा व्हिडिओ काढलेला आहे तो व्हिडिओ म्हणजे आठवड्यातून तुम्ही तीन ते चार दिवसाला हा पर्याय करायचाच आहे. स्वच्छ केस धुतलेले असावेत आणि त्याच्यावरती हे मिश्रण लावल्यानंतर एक ते दीड तासाने परत एकदा केस धुवून घ्यायचेत. त्याने काय होईल की हे मिश्रण जर तुम्ही तीन ते चार महिने लावलं कंटिन्यू आठवडी दोन वेळा, तर तुमच्या केसांच्या कुठल्याच समस्या राहणार नाहीत. असा हा व्हिडिओ आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची इच्छा असतेच केस चांगले व्हावेत, दाट व्हावेत, लांबसडक व्हावेत, सिल्की व्हावेत, त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे मी. तर आपण हा सगळा कांदा रस काढून घ्यायचा आहे, चोळून पिळून पिळून एकदम त्याचा. प्रत्येक प्रत्येकच केसांच्या समस्येवर हाच पर्याय योग्य आहे आणि अचूक आहे, जो तुम्ही कधीही करू शकताय. दुपारच्या वेळेत सकाळी आंघोळीला केस धुवायला जाण्याच्या अगोदर पण करू शकताय. तर रस काढून झालेलाच आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण हा मोजून घ्यायचा आहे. तुमच्या केसांच्या लांब, तुमचे केस किती लांब आहेत, किती आखूड आहेत त्यानुसार तुम्ही करू शकताय. याच्यात मी दोन चमचे रस घेतलेला आहे आणि एक चमचा खोबरेल तेल घेतलेलं आहे. ते आपल्या केसांसाठी खूप गरजेचं आहे. हे मिश्रण एकदम ढवळून ढवळून मिसळून घ्यायचं आहे चांगलं पद्धतीने. आणि कॉटन बॉलच्या साह्याने आपण हे स्काल्पला, लांब केसांना सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि केस बांधून ठेवायचे एक तासभरासाठी. तुम्ही बघू शकताय केस याने लांब सडक होतेत, वाढी लागते, सिल्की होतेत. तर अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओंसाठी मला सबस्क्राईब करा. Thank you.